आणि सन्माननीय खासदार या विभागातील यांची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये अलमट्टी धरणाच्या संदर्भात जी सध्या सातत्याने चर्चा सुरू आहे त्याबद्दल शासनाकडून ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्या संदर्भातही सविस्तर माहिती आपण त्यांना दिली. यामध्ये सर्वानुमते या प्रश्नामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये पूर्ण क्षमतेनं सरकारनं आपली भूमिका मांडावी असा निर्णय झाला. त्या बाबतीमध्ये एकवीस तारखेच्या नंतर लोकसभेच्या अधिवेशनाच्या निमित्तानं पुन्हा सन्माननीय जे आपल्या या भागाचे जे संसद सदस्य आहेत आणि या भागातील आमदार महोदय यांची एक बैठक घेण्याचं ठरलंय. तोपर्यंत या संपूर्ण विषयाची कागदपत्र मान्य सर्वोच्च न्यायालयातील स्पेशल काउन्सिल या ठिकाणी नेम त्याची नेमणूक करावी आणि त्यांनी या विषयाचा अभ्यास करावा असंही ठरलंय. पूर नियंत्रणाच्या बाबतीमध्ये गेल्या वर्षापासून जे आपण उपाययोजना करतोय त्या संदर्भात आपण त्या ठिकाणी बैठकीमध्ये सर्वांना माहिती दिली. माननीय मुख्यमंत्री महोदय या विषयाबद्दल सातत्यानं त्याचा आढावा घेत आहेत आणि आपण पहिल्यांदा एक फ्लड डायव्हर्शन योजना माननीय मुख्यमंत्र्यांच्या सूचनेवरून आपण त्या योजना तयार करण्यात आलेली आहे. साधारण साधारण दोन महिन्याची आपल्याला विंडो आहे, त्यामध्ये सत्तर ते ऐंशी टी एम सी पाणी किंबहुना कमी असेल ते आपण टनेलच्याद्वारे निरा खोऱ्यामध्ये दुष्काळी भागाकरता आपण डायव्हर्ट करण्याचा आपण निर्णय केलेला आहे. पण तो फक्त पुराचं जे वाहून जाणारं पाणी आहे तेवढ्या पुरता निर्णय फ्लड डायव्हर्शनचा राहणार आहे. तो कायमस्वरूपी त्यातून त्या खोऱ्यातलं पाणी आपण घेऊ शकणार नाही. तर एक फार मोठा उपाययोजना आम्हाला पुढच्या एक वर्षांमध्ये हा प्रकल्प पूर्ण करायचा आहे की ज्यामुळे सातत्यानं उद्भवणाऱ्या पूर परिस्थितीच्यावर आपल्याला मात करता येईल. त्यामध्ये पंचगंगेच्या विस्तारीकरणाचा, नदीचं विस्तारीकरण आहे, अतिक्रमण काढण्याचा मुद्दा आहे, खोली करण्याचा मुद्दा आहे, कृष्णा नदीच्या बाबतीमध्ये तेच आपण करतोय. राधानगरी डॅमच्या खालच्या भागामध्ये किंवा कोयनेमधून पाणी सोडण्याचा सोडण्यासाठी काय आपण नियंत्रित व्यवस्था करतोय, ज्यामुळं एकदम जो पूर येतो त्याच्यावर नियंत्रण येईल, असे वेगवेगळ्या उपाययोजनावर चर्चा झाली. मात्र कर्नाटका सरकारने जे अलमट्टीच्या उंची वाढवण्यासंदर्भात जो निर्णय केला आहे त्या संदर्भात जलशक्ती मंत्रालयाकडे आमचा पाठपुरावा सुरू आहे. सरकारचा ज्या कोणत्याही परिस्थितीमध्ये उंची वाढू द्यायची नाही ही सरकारची भूमिका, सरकार त्या भूमिकेवर ठाम आहे आणि त्या अनुषंगिक सर्वच पक्षाच्या मंडळींनी सरकारच्या भूमिकेला त्या ठिकाणी सहकार्य करण्याचं मान्य केलं आहे आणि एकमुखी त्या अलमट्टी धरणाच्या उंची वाढीच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये आपण जावं असं आजच्या बैठकीत ठरलं.
सर, हिंदी में यही जानना चाहेंगे कि अलमट्टी डैम का मामला बहुत सीरियस है.